बघितले ना, हे बघा अगदी ताणलं जाते ते, एकदम भारी आहे. हे बघा, जेवढं ताणाल ना तेवढं ताणलं जाते. हे बघा.
आज आपण बनवणार आहोत सगळ्यांचा आवडीचा पदार्थ. तर तुम्हाला बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलं असणार. तर हे आहेत चीज लॉलीपॉप, अगदी टेस्टी बनवून तयार होतात. चला तर बनवूया. या ठिकाणी बाउल घेतलेला आहे, यात आपण 1/4 कप म्हणजेच पाववाटी कॉर्नस्टार्च घ्यायचा आहे. 1/4 कप घेणार आहोत मैदा, अर्धा चमचा मीठ घालूया, 1 चमचा लाल तिखट. यात आपण आता घालणार आहोत पिझ्झा सीझनिंग, तुमच्याकडे असल्यास घाला, नाही घातलं तरी चालेल. यात आपण 1 चमचा रेड क्रश पेपर घालूया. हे आपण आता मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून याची पेस्ट बनवून घेऊया. हे बघा, हे अशा पद्धतीने भिजवायचं आहे.
हे असं भिजवायचं या ठिकाणी.
तर या ठिकाणी आपलं हे पीठ भिजवून झालेलं आहे. या ठिकाणी हे चीज बॉल घेतलेले आहेत. हे नुसतेच खायचे असतात, तर हे मुलांच्या लंच बॉक्सला पण देता येतात. तर याचा आपण आज लॉलीपॉप बनवून बघणार आहोत. तर बघूया कसं बनतो. तर याचं वरचं जे प्लास्टिकचं कवर आहे ते काढूया आपण प्रथम, आणि हे अशा पद्धतीचं दिसतं. आणि या ठिकाणी एक पट्टी आहे, तर ती ओढायची आहे अशा पद्धतीने. हे बघा, मग त्याचे दोन पार्ट होतात आणि मग ते काढायचं आहे. तर हे बराच वेळ झालेत बाहेर काढून ठेवलेत मुलाने, तर ते फ्रीजमध्ये असले की व्यवस्थित कडक राहतात. तर या ठिकाणी हे सॉफ्ट झाले बाहेर काढून ठेवल्यामुळे, त्यामुळे हे बघा ते कवर आहे त्याचे तुकडे पडलेत, नाहीतर असे दोन पार्ट त्याचे सेपरेट होतात आणि छान अलगद व्यवस्थित छान निघतं. हे आता चिकटले दिसते का तुम्हाला? हे बघा. आणि हे जे चीज बॉलवरचं कवर निघाले ते बघा, मेणासारखं असं अगदी प्रेस होतं ते आणि त्याचा बॉलसुद्धा तयार होतो. हे बघा, अगदी सॉफ्ट. आपण बाकीच्या चीज बॉलचं सुद्धा कवर काढून घेऊया. या ठिकाणी आपण सगळे चीज बॉलचे कवर काढून घेतलेले आहे. त्यानंतर चीज बॉल जो आहे आपण बनवलेल्या पेस्टमध्ये बुडवायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर त्याला ब्रेड क्रम्ब लावायचा आहे अशा पद्धतीने.
हे बघा, आणि या ठिकाणी cooking चॉपस्टिक आहेत माझ्याकडे लहान साईजच्या. हे बघा अशा पद्धतीच्या. तर या ठिकाणी ही एक घेतलेली आहे आणि याच्या आतमध्ये खोचायची आहे. तर या ठिकाणी आपला एक लॉलीपॉप बनवून झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण सगळे लॉलीपॉप बनवून घेणार आहोत. अजून एक लॉलीपॉप बनवून दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने छानपैकी पेस्टमध्ये बुडवायचं आहे. त्यानंतर छानपैकी ब्रेडक्रम्ब त्याला लावायचा आहे. त्यानंतर टूथपिक जी आहे अशा पद्धतीने त्यात घालायची आहे. या ठिकाणी सगळे आपले लॉलीपॉप बनवून झालेले आहेत. आपण आता हे तळायला घेऊया. तर या ठिकाणी तेल तापत ठेवलेलं आहे, छान तापलेलं आहे. यात आपण आता हे लॉलीपॉप तळून घेऊया. तर मी नेहमी नवीन नवीन एक्सपेरिमेंट करत असते. तर हा आता बघूया सक्सेसफुल होतो का. तर हे आपण आता पलटवूया. तर यातून चीज बाहेर आलेलं आहे. चीज ऑलरेडी सॉफ्ट झालेलं होतं आपलं, कदाचित त्यामुळे असेल. या ठिकाणी आपले हे लॉलीपॉप तळून झालेले आहेत. दिसायला तर खूपच सुंदर दिसत आहेत. पाणी सुटलं की नाही तोंडाला? तर हे बघा कसले सुंदर दिसत आहेत. चला याच पद्धतीने आपण उरलेले सगळे लॉलीपॉप तळून घेऊया.
हे बघा मस्तच. तर तुम्ही पण बनवा असे.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती सुंदर असे हे आपले लॉलीपॉप बनवून तयार झालेत. तर या ठिकाणी हा लॉलीपॉप तुम्हाला मी आतूनसुद्धा दाखवते. वरून अगदी क्रिस्पी आणि तितकाच तो आतमध्ये अगदी सॉफ्ट cheesy. जेवढं तुम्ही ताणाल ना तेवढं ते ताणलं जातं. हे बघा चीज अगदी छान. तर तुम्ही पण बनवा असे चीज लॉलीपॉप. पाहिलं किती ताणलं जाते चीज. तर तुम्ही हे नक्की बनवा. नेहमीप्रमाणे प्रेमाने बनवा, प्रेमाने सगळ्यांना खाऊ घाला. माझी ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा, निरोगी राहा. धन्यवाद. तुम्हाला मी आता हे खाऊन दाखवते. खूपच yummy झालेत. नक्की बनवा तुम्ही.